नमस्कार मंडळी, TRPच्या शर्यतीत अव्वल स्थानी येण्यासाठी TV मालिका चॅनल नव्या कोऱ्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. अशातच स्टार प्रवाह वाहिनीवर 23 डिसेंबर 2024 पासून तू ही रे माझा मितवा ही मालिका सुरू झाली. या मालिकेमध्ये अभिजित आमकरने अर्णवची आणि शर्वरी जोगने ईश्वरीची मुख्य भूमिका साकारली आहे. गेल्या महिन्यात या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला. ही मालिका स्टार प्रवाहावरील इस प्यार को क्या नाम दूं या गाजलेल्या हिंदी मालिकेची रिमेक आहे. ही मालिका सुरू होताच प्रेक्षकांनी या मालिकेवर आपला संताप व्यक्त केला आहे. इस प्यार को क्या नाम दूं ही हिंदी मालिका 2012मध्ये प्रसारित झाली होती. तेव्हा सगळ्यात जास्त TRP असलेली ही मालिका होती आणि आजही प्रेक्षक या मालिकेचं नाव आवर्जून घेतात. याच मालिकेचा रिमेक मालिका स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा ही मालिका आहे. स्टार प्रवाहाने नुकतंच ही मालिका सुरू झाल्यानंतर नवा प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये अर्णव ईश्वरीला खोलीमध्ये बंद करतो. ती त्याला म्हणते की मी इथे चुकून आली आहे, प्लीज मला जाऊ दे. ईश्वरीचं बोलणं ऐकून न घेता अर्णव तिला ढकलतो आणि विचारतो, माझा शो खराब करण्यासाठी तुला किती पैसे मिळाले आहेत? त्यावर भडकून ईश्वरी म्हणते, पैशाशिवाय तुला दुसरं काही दिसत नाही का? ईश्वरी त्याला विनंती करते, पर अर्णव ऐकत नाही आणि त्यांच्यात शाब्दिक चकमक होते. तू ही रे माझा मितवा मालिकेच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी काहीतरी नवीन दाखवा, इस प्यार को क्या नाम दूं ची कॉपी, ओव्हर ॲक्टिंग, इस प्यार को क्या नाम दूं ही सिरियलची कॉपी केली आहे, अर्णव आणि खुशीची सिरियल होती ती, अशा कमेंट करत आपला संताप व्यक्त केला आहे. दरम्यान नुकतीच सुरू झालेली ही मालिका कसं वळण घेईन, कोणता नवीन ट्विस्ट आणेल हे पाहणे रंजक ठरणार आहे.